मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर तालुक्यामध्ये बिबट्यांचा वाढता वावर लक्षात घेऊन बिबट्यांची नसबंदी आणि ट्रॅकिंग करण्याबाबतचं पत्र आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांना दिलं आहे. या पत्रावरती कारवाई करत वनमंत्र्यांनी तो नागपूर येथील प्रधान मुख्य वनसंरक्षक कार्यालय यांना प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले होते. तिथूनही तो पुढील मंजुरीसाठी केंद्रीय स्तरावरती प्रयत्न सुरू असल्याचे आमदार अमोल खताळ यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. संगमनेर तालुक्यातील डिग्रस येथील प्रगती श्रीराम ही शालेय विद्यार्थिनी शाळेत जात असताना खेमनर वस्तीच्या जवळ अचानक कपाशीच्या शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं हल्ला करून तिला गंभीर जखमी केलं. तिला तात्काळ कुटे हॉस्पिटल संगमनेर इथे उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. तिची प्रकृती सध्या स्थिर आहे, असे डॉक्टर प्रदीप कुटे यांनी म्हटलंय. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी रुग्णालयामध्ये भेट देऊन प्रगतीच्या कुटुंबियांना धीर दिला. तिच्या उपचारांसाठी लागणारा संपूर्ण खर्च वनविभागाच्या वतीनं करण्यात येईल, असे निर्देश वनविभागाच्या अधिकाऱ्यांना त्यांनी दिले आहेत. यावेळी उपवनसंरक्षक अमरजित पवार, वनपरिक्षेत्र अधिकारी सुभाष सांगळे, सागर केदार आणि मोहन ताम्हाणे, डॉक्टर प्रदीप कुटे यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज आपल्या डिग्रस येथील जी प्रगती श्रीराम या शालेय विद्यार्थिनीवरती बिबट्याने जो हल्ला केला होता, मागील काही दिवसापूर्वी आज तिची भेट घेण्यासाठी आलो होतो. तिच्या तब्येतीची डॉक्टरांकडे चौकशी केली, ती आता स्थिर झाली असून, परंतु यापूर्वी सुद्धा संगमनेरमध्ये मोठ्या स्वरूपात बिबट्याचे हल्ले होत आहे. त्यावर वन विभागाचे सर्व अधिकारी सुद्धा आले होते. त्यांना सूचना दिल्यात का जिथं जिथं नागरिकांच्या तक्रारी येतील, सूचना येतील, तिथं तात्काळ आपली रेस्क्यू टीम पाठवून त्यांचा बंदोबस्त कसा करता येईल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये सुद्धा मी स्वतः बिबट्यांची नसबंदी करण्यासंदर्भातला एक पत्र वनमंत्र्यांना दिलं होतं आणि त्याचा प्रस्ताव सुद्धा नागपूरकडून केंद्रीय पातळीवरती गेला आहे. त्यामुळे लवकरच तो सुद्धा विषय मार्गी लागेल. परंतु ज्या अशा घटना घडतायत, या घटना घडल्यानंतर त्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सुद्धा आम्ही निश्चितच नेहमी सहभागी असतो. त्या कुटुंबाला जी काही आर्थिक मदत सुद्धा आवश्यक आहे ती सुद्धा तिची दवाखान्याचा खर्च तर सर्व वन विभागाच्या वतीने उचलण्यात येईल, परंतु त्यानंतर सुद्धा जी काही तिला मदतीची गरज आहे तर ती सुद्धा देण्याबाबतच्या सूचना वन अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
शाविश शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.